नमस्कार मंडळी, वास्तविकता यशाची या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी मिनल माळी आपलं स्वागत करते. केंद्र सरकारनं समाजातल्या वंचित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी अनेक योजना सुरू केल्या. तरुणांना कौशल्य देण्यापासून बेरोजगारांना रोजगार देण्यापर्यंत, माती परीक्षणापासून पिकांना संरक्षण देण्यापर्यंत, इतकंच नव्हे तर ग्रामीण भागातल्या जनतेला वीज आणि घर देण्यापर्यंत, अशा विविध योजनांमुळे सामान्य नागरिकांचं आयुष्यच बदलून गेलं. तर अशाच काही योजनांची आणि त्यांच्या लाभार्थ्यांची माहिती आज आपण घेणार आहोत. पण त्यापूर्वी पाहूया ठळक मुद्दे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून कोल्हापुरात कुशल मनुष्यबळ निर्मितीला प्रोत्साहन. मुद्रा योजनेतून लातूरच्या तरुणानं उभा केला व्यवसाय, इतरांनाही दिला रोजगार. मनरेगाच्या माध्यमातून वाशिमच्या शेतकऱ्यांना मिळालं विहिरीसाठी अनुदान. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमुळे पुण्यातल्या महिलांची चुलीच्या धुरापासून सुटका. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत चिकू पिकाचा समावेश, पालघरच्या बागायतदारांना मोठा दिलासा. जमिनीचं आरोग्य दाखवणारी मृदा आरोग्य पत्रिका ठरते परभणीच्या शेतकऱ्यांसाठी वरदान. आणि प्रधानमंत्री आवास योजनेतून अहमदनगर जिल्ह्यातल्या गरिबांना मिळालं पक्कं घर. अनेकांकडे विविध प्रकारचं कौशल्य असतं, मात्र त्याला योग्य प्रशिक्षणाची जोड मिळाली नाही तर त्यांचं कौशल्य बंद पेटीतच राहतं. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून कुशल मनुष्यबळ निर्मितीला प्रोत्साहन मिळालं आणि रोजगाराच्या तसंच स्वयंरोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध झाल्या. कोल्हापुरात अनेकांना या योजनेचा लाभ झाला आहे. पाहूया त्याबद्दलचा हा वृत्तांत.
राष्ट्रीय स्तरावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कौशल्य विकास हा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेऊन देशात कुशल मनुष्यबळ निर्मितीला प्रोत्साहन दिलंय. देशात सन दोन हजार बावीस पर्यंत पन्नास कोटी तर महाराष्ट्रात साडेचार कोटी कुशल मनुष्यबळ निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय कौशल्य विकासासाठी रोजगाराची अधिकाधिक संधी असलेल्या अकरा क्षेत्रांची निवड करण्यात आली असून कोल्हापूर जिल्ह्यात या अभियानाद्वारे एकशे पंचवीस सूचीबद्ध प्रशिक्षण संस्था आहेत. त्यापैकी एकोणचाळीस प्रशिक्षण संस्थांमार्फत सध्या प्रशिक्षण दिलं जात आहे. आतापर्यंत तीन हजार तीनशे बावीस उमेदवारांनी प्रशिक्षण पूर्ण केलं असून तेराशे चौऱ्याण्णव उमेदवारांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. प्रशिक्षण संस्थांअंतर्गत प्रशिक्षित झालेल्या उमेदवारांपैकी किमान पंच्याहत्तर टक्के उमेदवारांना रोजगार स्वयंरोजगार मिळवून देण्याची जबाबदारी संस्थेवर निश्चित केली आहे.
आजचं युग हे कम्प्युटर युग समजलं जातं. त्याच्यासाठी बाहेर गेले तर आपल्याला भरपूर पैसे देऊन क्लासेस करायला लागतात. सरांनी जे स्कीम चालू केल्या त्याच्यामधून फ्रीमधून आणि गोरगरिबांना सर्वांपर्यंत पोहोचेल अशा सुविधा चालू केल्यात.
इंजिनिअरिंगला इंजिनिअरिंग मी पूर्ण केलं आहे, पण प्रॅक्टिकल नॉलेज मला तसं मिळालं नाही, पण इथं मिळते.
इथल्या करवीर तालुक्यातल्या प्रयाग चिखली इथल्या सूचीबद्ध प्रशिक्षण संस्थेमुळे अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात.
दहावीनंतर मुलं आपलं शिक्षण सोडून देतात किंवा काय होते की ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे पण काही त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसल्यामुळे त्यांना जॉब शोधताना प्रॉब्लेम येतोय. मग अशा मुलांसाठी प्रधानमंत्री कौशल्य केंद्र येथे आपल्या इथं आठ प्रकारचे कोर्सेस घेतले जातात.
कौशल्य विकास विभागामार्फत देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणामध्ये beauty parlour, garment, soft kit electrician, hospitality, retail, ward boy, nurses, gems jewellery, संगणक टॅली प्रशिक्षण अशा विविध अभ्यासक्रमांचा समावेश असून हे कौशल्य विकासाचं प्रशिक्षण शासनामार्फत मान्यता देण्यात आलेल्या प्रशिक्षण संस्थांमधून विनामूल्य देण्यात येत आहे.
प्रधानमंत्री मुद्रा योजनेमुळे अनेक जण स्वतःचा व्यवसाय करून आर्थिक उन्नती साधत आहेत. लातूरमध्ये अशाच एका तरुणानं मुद्रा योजनेतून कर्ज घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केला. इतकंच नव्हे तर त्याने चाळीस जणांना रोजगार उपलब्ध करून दिला. पाहूया त्याची ही यशोगाथा.
विद्यार्थी म्हणून लातूरात आलेला उस्मानाबाद जिल्ह्यातला आनंद दीक्षित हा तरुण आज लातूरचा उद्योजक म्हणून यशस्वी होताना दिसत आहे. उपजीविकेसाठी विविध काम करत असताना त्याला प्रधानमंत्री मुद्रा योजनेची माहिती मिळाली आणि स्वच्छतेसाठी लागणाऱ्या साहित्याची विक्री करण्याचा व्यवसाय त्यानं सुरू केला.
नोकरी सोडून एक जवळपास तीन वर्षापूर्वी हा व्यवसाय सुरू केल्यानंतर काही आर्थिक अडचणी माझ्यापुढे येत होत्या. तर तेव्हा त्याच्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुद्रा योजनेची एक ॲड मी एका वर्तमानपत्रामध्ये वाचली. तर ती ॲड वाचताच मला मी आपल्या इथल्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अप्रोच झालो. तिथे मी मुद्रा योजनेची पूर्ण माहिती घेतली. माझ्या मनामध्ये जी काही संकल्पना होती बिझनेसबद्दल की हाऊसकीपिंगचे सर्व प्रोडक्ट्स, सगळे मटेरियल आणि सर्व्हिस, सर्व्हिस म्हणजे कमर्शियल ठिकाणी असेल किंवा डोमेस्टिक ठिकाणी असेल, आपलं होम क्लिनिंग असेल, सोफा क्लिनिंग असेल, स्वच्छतेशी निगडीत सर्व वस्तू आणि सर्व सेवा हे लातूरमध्ये मला उपलब्ध करून द्यायच्या होत्या. तर कमर्शियल ठिकाणचं जे काही सफाईसाठी जे काही मटेरियल लागतं तो प्लॅटफॉर्म आपण इथे क्रिएट केला.
या उद्योजकांनी स्वतःचा जर पायावर उभं राहूनच बाकी वीस पंचवीस तरुणांना सुद्धा रोजगार मिळवून दिलेला आहे. आमच्या बँकेतून सदैव गव्हर्नमेंटच्या योजना राबविल्या जातात आहे. फक्त याला आम्हाला मदत पाहिजे उद्योजक तरुणांची.
पूर्वी स्वतःला रोजगार शोधणाऱ्या आनंदनं आज अनेकांना रोजगार दिला आहे. माणसाला मोठं होण्यासाठी जशी नशिबाची साथ लागते तशीच कोणाची तरी मदत लागते. अशी मदत प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून त्याला मिळाल्यामुळे आज आनंदचं व्यावसायिक होण्याचं स्वप्न साकार झालं आहे.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी केंद्र सरकारनं अनेक योजना सुरू केल्या. त्यापैकीच एक म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून विहिरींसाठी अनुदान मिळालं आणि त्यांची शेती सुजलाम सुफलाम झाली.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दुर्बल घटकातले शेतकरी, अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी निधी दिला जातो. यासाठी दरवर्षी शासनाकडून प्रत्येक जिल्ह्यातल्या लाभार्थी शेतकऱ्यांची निवड करण्यात येते. दोन हजार सतरा अठरा या वर्षात वाशिम जिल्ह्यात या योजनेअंतर्गत एकूण सहा हजार विहिरींचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यापैकी आतापर्यंत एक हजार चारशे नव्वद विहिरींचं काम पूर्ण झालं आहे. अनसिंग इथं राहणारे शेतकरी तुकाराम टोंचर यांना या योजनेतून तीन लाख रुपयांचं अनुदान मिळालं. त्यातून त्यांनी विहीर खोदली. या विहिरीच्या पाण्यावर त्यांनी भेंडी, टोमॅटो, दोडकी, चवळी आणि इतर प्रकारचा भाजीपाला पिकवला आहे.
पाणी जास्त पुरेसे नसल्यामुळे त्यांना पीक हे पुरवत नव्हते, पण सिंचन विहिरीमुळे त्यांना विहिरीला पाणी लागल्यामुळे भाजीपाला व इतर भाजीपाल्याचे पिकं घेऊन त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे.
विहिरीच्या माध्यमातून सिंचनाची सोय उपलब्ध झाल्यामुळे टोंचर बारामाही पीक घेत आहेत. पिकवलेल्या भाजीपाल्याची वाशिम, पुसद, अनसिंग या बाजारपेठेत ते विक्री करतात. आजूबाजूच्या परिसरातल्या मजुरांनाही यामुळे रोजगार उपलब्ध झाला आहे.
सोयाबीन पिकत भरपूर पिकत नसल्यास आम्हाला रोजगार हमी विहीर मिळाली. आम्ही भाजीपाला चालू केला आणि बाजार पुसद आणखीन चालू केला, भरपूर फायदा मिळाला.
रोजगार हमी योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली असून ही योजना त्यांच्यासाठी वरदान ठरत आहे.
अशाच काही योजनांची माहिती आपण घेणार आहोत, पण काहीशा विश्रांतीनंतर. वास्तविकता यशाची या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ग्रामीण भागातल्या महिलांना पूर्वी चुलीवर स्वयंपाक बनवावा लागत असे. चुलीच्या धुरामुळे त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. शिवाय सरपणासाठी वणवण करावी लागत होती. त्यांचा हाच त्रास लक्षात घेऊन केंद्र सरकारनं प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना सुरू केली. या योजनेमुळे पुण्यातल्या अनेक महिलांच्या आयुष्यातला त्रास कमी झाला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या उज्ज्वला गॅस योजनेमुळे देशातल्या लक्षावधी महिलांना स्वयंपाकाचा गॅस मोफत मिळाला आहे. पुणे शहरातल्या बिबवेवाडी प्रभागातली गॅस एजन्सी आणि स्थानिक नगरसेविका रुपाली धाडवे यांच्या सहकार्यातून प्रभागातल्या एकूण दोनशे वीस गरजू महिलांना या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर, शेगडी, रेग्युलेटर आणि रबर ट्यूब मोफत मिळाली आहे. या योजनेमुळे धुराच्या त्रासापासून सुटका झाल्याबद्दल लाभार्थी महिलांनी आनंदाची भावना व्यक्त केली.
पहिला आम्हाला रॉकेल भेटत नव्हतं, लाकडं भेटत नव्हती, पोरं वैतागायचे, धूर होतं घरामध्ये म्हणून. मग आता गॅस भेटला तर आता काही टेन्शन नाहीये, लवकर लवकर स्वयंपाक होतं आणि मी पण कामाला जाते, त्यामुळे आता काही अडचण होत नाही.
केवळ शंभर रुपयामध्ये सिलेंडर, शेगडी, रेग्युलेटर, रबर ट्यूब हे सगळं फ्रीमध्ये देण्यात आलेलं आहे. शंभर रुपये हे फक्त स्टॅम्प ड्युटीचे घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे दोनशे वीस महिला लाकूड किंवा रॉकेल वापरत असतील तर त्यापासून मुक्तता मिळालेली आहे.
माझ्या मते गरजू व कष्टकरी महिलांना याचा अत्यंत फायदा झालेला आहे. त्यांना त्यांचा स्वयंपाक लवकर होऊन इतर वेळेत त्यांना इतरही कामे करता येतात, त्यामुळे ह्या योजनेचा त्यांना भरपूर फायदा झालेला आहे.
पंतप्रधानांच्या संकल्पनेतून साकारलेली ही योजना देशातल्या अनेक महिलांसाठी उपकारक ठरत आहे.
पिकांना संरक्षण देण्याच्या उद्देशानं प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आली. या योजनेत चिकू फलोत्पादनाला समाविष्ट करून घेतल्यामुळे आता पालघर जिल्ह्यातल्या बागायतदारांना दिलासा मिळाला आहे.
साधारण दोन हजार दोन सालापासून चिकू फलोत्पादनाला विविध संकटांनी ग्रासलं आहे. परिणामी उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट झाली. तसंच अस्थिर बाजारभाव, खतं, मजुरी मशागतीचा खर्च वाढल्यानं उत्पादन खर्च आणि उत्पादन यांचा ताळमेळ घालणं दिवसेंदिवस अवघड होत चाललंय. त्यामुळे चिकू बागायतदार इतर व्यवसायाकडे वळण्याच्या मनस्थितीत होते. मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेत चिकूचा समावेश झाल्यामुळे बागायतदारांना उमेद मिळाली आहे.
या पीक विमा योजनेमुळे आपल्याला भरपूर फायदा झालेला आहे. पण मी असं सांगू इच्छितो की हे पैसे जे आहेत हे लवकरात लवकर मिळावे याची आम्ही विनंती करतो.
एक जुलै ते तीस सप्टेंबर या काळात किमान दहा दिवस नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त प्रमाणात आर्द्रता राहिल्यास हेक्टरी पन्नास हजार रुपये, तर अशी स्थिती किमान पाच दिवस राहिल्यास हेक्टरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाईची तरतूद केली आहे.
गेल्या आठ दहा वर्षापासून चिकूच्या पिकाला वेगवेगळ्या प्रकारचे रोग.
आहे.
गेल्या आठ दहा वर्षापासून चिकूच्या
दिली आहे.
गेल्या आठ दहा वर्षापासून चिकूच्या पिकाला वेगवेगळ्या प्रकारचे रोग आणि किडे येत चालू झालेले आहे. शासनाने हल्ली पंतप्रधान पीक विमा योजना जी सुरू केलेली आहे त्याचा आम्हाला बराच फायदा झालेला आहे. त्या पीक विमा योजना आल्यामुळे निदान हेक्टरी आम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान गेल्या वर्षी मिळालं आणि त्याच्यामुळे आम्हाला निदान सर्वसाधारण फुल न फुलाची पाकळी म्हणून अर्धा तरी खर्च खर्चाचा भाग त्याच्यातून वसूल झालेला आहे आणि आम्हाला चांगले दिवस वाट वाटत आहेत.
चिकू हे वर्षभर फळ देणारं पीक असल्यानं नैसर्गिक कारणांमुळे होणारं नुकसान काही प्रमाणात जरी भरून काढता आलं तरी उत्पादकांसाठी मोठा आधारच होत आहे.
दिली आहे.
मृदा आरोग्य पत्रिकेमुळे कळतं. केंद्र सरकारच्या मृदा आरोग्य पत्रिका योजनेमुळे शेतकरी आता मातीचं परीक्षण करून पिकांची लागवड करत आहेत. यामुळे त्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्नात वाढ होत आहे. परभणी जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झाला आहे.
परभणी जिल्ह्यात सनपुरी गावात पारंपरिक शेती केली जात असे. सरकारच्या मृदा आरोग्य पत्रिका योजनेच्या माध्यमातून परभणी कृषी विभागानं माती परीक्षण करून गावातल्या शंभर टक्के शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका मिळवून दिल्या.
मौजे सनपुरी येथे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण अत्यंत कमी आढळून आल्यामुळे जमीन आरोग्य पत्रिकेमधील विविध बाबी समजून सांगितल्यामुळे त्यांनी जमीन सेंद्रिय कर्बाचा वापर योग्य प्रमाणात करून व जे मा सूक्ष्म मूलद्रव्याची कमतरता आढळून आली होती त्यानुसार त्यांनी वापर केल्यामुळे त्यांच्या उत्पन्नामध्ये यावर्षी भरघोस वाढ दिसून येत आहे.
यापूर्वी रासायनिक शेती करणारे शेतकरी प्रकाश तालडे यांना मृदा पत्रिकेमुळे त्यांच्या शेताच्या मातीतल्या कमी झालेल्या घटकांची माहिती झाली. त्यानुसार त्यांनी नैसर्गिक खतांचा वापर केला आणि उत्पन्नात वाढ झाली.
या पत्रिकेपासून माहिती झाल्यामुळं ज्याची कमतरता आहे जमिनीमध्ये तेच आम्ही सध्या घटक वापरतो. जसं कर्ब कमी होतं तर पहिले शेणखत वापरायचे नाही, आता आम्ही दरवर्षी शेणखत शेतामध्ये टाकतो, त्याच्यामुळं कर्बाची वाढ झालेली जमिनीत. पहिले जास्त खर्चावरच उत्पन्न जायचं, आता ते बचत होती. मृदा आरोग्य पत्रिका शासनानं काढल्यामुळे आमच्या बरेचसे फायदेशीर ठरलेली आहे आणि चांगला शेतकऱ्यांना फायदा होता याचा. आणि जमिनीची पण जी नापिकी व्हायची, कडक व्हायची, ती आता होत नाही.
शेख इसाक यांनीही या पत्रिकेमुळेच सेंद्रिय शेती करण्यावर भर दिला. त्यामुळे त्यांच्या शेतजमिनीतल्या कमी झालेल्या कर्बाचं प्रमाण वाढलं.
की जसं माणसाचं जीवन आहे तसंच जमिनीचं पण जीवन आहे.
हे सगळं आम्हाला मुर्दा पत्रिकेमुळंच कळालं. बोरान कमी आहे का जास्त कमी आहे का नायट्रोजन कमी आहे, हे सगळं आम्हाला मुर्दा पत्रिकेमुळं कळालं. त्याच्यामुळं आता जमीन भुसभुशीत झाली. पहिल्या जे तर ट्रॅक्टरला पण जमीन उलटत नव्हती आणि आता तर बैलाच्या सहाय्यानं जमीन भुसभुशीत व्हायली. सेंद्रिय गांडूळ खत, कंपोस्ट खत याचा प्रयोग जास्ती करायला लागलो. ही आरोग्य पत्रिका आमच्यासाठी बरीच फायदेशीर ठरली.
मृदा आरोग्य पत्रिकांचा अधिकाधिक उपयोग झाला तर शेतकऱ्यांच्या बऱ्याच विवंचना संपायला मदत होईल, यात शंकाच नाही.
प्रत्येकाचं घराचं स्वप्न सत्यात उतरावं आणि प्रत्येक गरीबाला हक्काचं घरकुल मिळावं यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक गरिबांना या योजनेतून छप्पर मिळालं आहे.
अहमदनगरमधल्या पाथर्डी तालुक्यातल्या तिसगाव इथल्या लैला पठाण यांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत हक्काचं घरकुल मिळालं आहे. यासोबतच त्यांना उज्ज्वला योजनेअंतर्गत स्वयंपाकाच्या गॅसची जोडणीही मिळाली आहे. लोकांची धुणी भांडी करून उदरनिर्वाह करणाऱ्या लैला पठाण यांची घर बांधण्याची ऐपत नव्हती. पूर्वी राहत असलेल्या घरात पावसाळ्यात गळत असल्यामुळे रात्र रात्र जागवून त्यांना पाणी उपसावं लागे. आता मात्र त्यांची या सर्व त्रासातून सुटका झाली आहे.
माझे घरं पूर्ण गळत होते, गुडघ्या एवढ्याला पाणी होतं, ते पुसले पुसायचे, नंतर मग लेक पोरांना झोपी घालायचे, मी चुलीवर स्वयंपाक करीत होते. मला मोदी सरकारने गॅस दिला, त्याच्यानंतर माझं चांगलं झालं. आता घरकुल माझी आयुष्य काही नव्हती घर बांधण्यासाठी, पण यांचे आधार आले, त्याच्यामुळं मी घर बांधलं.
पूर्वी लाभार्थी लैला भाभी यांना पूर्ण पत्र्याचे घर गळके व पत्र्याला भोपसे पडलेले होते. आता त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मिळाले आहे. तसेच उज्ज्वला योजनेतून गॅससुद्धा मिळालेला आहे.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पाथर्डी तालुक्यात गेल्या तीन वर्षात एक हजार दोनशे अठरा घरं मंजूर झाली असून त्यापैकी सातशे आठ घरकुलांचं काम पूर्ण झालं आहे, तर चारशे पाच घरकुलांचं काम सध्या सुरू आहे.
यामध्ये कुठलाही लाभार्थी अनुदानापासून वंचित राहणार नाही याची कटाक्षाने दक्षता घेण्यात येईल.
गोरगरिबांनी बघितलेलं स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न या योजनेमुळे सत्यात उतरत आहे.
तर मंडळी, या होत्या केंद्र सरकारच्या काही कल्याणकारी योजना. अशा बऱ्याच योजनांची माहिती आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत वास्तविकता यशाची या कार्यक्रमाच्या पुढील भागात. आमच्या आधीच्या कार्यक्रमांचे भाग तुम्ही पाहू शकता डीडी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार.